महापुराचे पाणी दुष्काळी भागासाठी देण्याचा आराखडा शासनाने तात्काळ तयार करावा, आमदार शहाजीबापू पाटील. दुष्काळग्रस्त भागाला पाणी देण्यासाठी म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे आवर्तन सुरू. पुराचे वाहून जाणाऱ्या पाण्यातून दुष्काळग्रस्त सांगोला तालुक्यासह मंगळवेढा, जत, आटपाडी, कवठेमहांकाळ, खानापूर तालुक्यातील तलाव भरून देण्यासाठी म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे आवर्तन सुरू करण्यात आले आहे. म्हैसाळ सिंचन प्रकल्पाचे पाणी थेट शेतीला पिण्यासाठी आणि तेथील भूजल पातळी उंचावण्यासाठी फायद्याचे ठरणार आहे. दुष्काळीग्रस्त तालुक्यातील तलावांची क्षमता पाहून पाणी साठवण्याचे नियोजन करावे. महापुराच्या पाण्याचे नियोजन करून ते पाणी दुष्काळी भागासाठी देण्याचा आराखडा शासनाने तत्काळ तयार करण्यात यावा, अशी मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू यांनी मुख्यमंत्री शिंदे, जलसंपदा तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली आहे. दुष्काळी काठावर एकीकडे महापुराची भीती दाटली असताना दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रातील सांगोला तालुक्यातील मंगळवेढा, जत, आटपाडी, कवठेमहांकाळ, खानापूर तालुक्यातील जनता दुष्काळ पडू नये अशी प्रार्थना करीत आहे. गेल्या अनेक वर्षापासून सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्याला महापुराचा मोठा तडका बसत आहे. त्यामुळे महापुराचे पाणी दुष्काळग्रस्त भागाला देण्याची योजना तयार करण्याची आवश्यकता आहे. महापुराचे पाणी पश्चिम महाराष्ट्रातील सांगोला तालुक्यासह मंगळवेढा, जत, आटपाडी, कवठेमहांकाळ, खानापूर या दुष्काळी भागाला दिल्यास हे तालुके दुष्काळमुक्त होण्यास मदत होणार असल्याची माहिती शिवसेने.